कोकणात घडणारी प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवणारे प्रसार माध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. रायगडमधील रेड्यांच्या अनधिकृत झोंब्या न थांबल्यास टकमक टोकावरून आत्मदहन करण्याचा महाडमधील ग्रामस्थांचा इशारा. वडखळ येथील सावली लॉज मॅनेजर खून प्रकरणी पोलिसांनी गुन्हेगारांच्या अवघ्या पाच तासात आवळल्या मुसक्या. बोईसर तारापूर एमआयडीसीतील धक्कादायक प्रकार, ज्वलनशील रासायनिक केमिकल टाकले गावाशेजारी, केमिकल माफियांचा पुन्हा हैदोस. आणि रामलल्लाच्या मोफत दर्शनाला सुरुवात, कोकणातून निघाल्या लक्झरी बसेस, पहिल्या टप्प्यात दोनशे त्र्याऐंशी भक्तांचे प्रस्थान. आता पाहूया सविस्तर वृत्त. दक्षिण रायगड जिल्ह्यात दर रविवारी विविध भागात पहाटेच्या सुमारास रेड्यांच्या झोंब्या मोठ्या प्रमाणावरती आयोजित केल्या जातात. या झोंब्यांसाठी रायगड जिल्ह्यासहित अनेक तालुक्यातून तसेच रत्नागिरी व सातारा जिल्ह्याच्या सीमेवरील भागातून मोठ्या प्रमाणावरती रेडे झोंबीसाठी आणले जातात. या रेड्यांच्या झोंब्यांमधून अनेक रेडे जखमी झाल्याच्या घटना घडत असल्याने दक्षिण रायगड जिल्ह्यातील या रेड्यांच्या अनधिकृत झोंब्या तातडीने थांबवाव्या अशी मागणी रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या सादोशी गावातील ग्रामस्थांनी केली आहे. तसे न झाल्यास रायगड किल्ल्यावरील टकमक टोकावरून आत्मदहन करण्याचा इशारा महाडमधील सदोशी गावातील ग्रामस्थांनी लेखी निवेदनाद्वारे जिल्हा पोलीस अधीक्षक आणि रायगड जिल्हाधिकाऱ्यांना दिला आहे.
दक्षिण रायगड जिल्ह्यात दर रविवारी विविध विभागात पहाटेच्या सुमारास रेड्यांच्या मोठ्या प्रमाणात झुंज होतात. झोंब्यांसाठी रायगड जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमधील तसेच जवळील रत्नागिरी, सातारा ह्या सभोवतालच्या जिल्ह्यामधून लोक झोंब्यासाठी येत असतात आणि मोठ्या प्रमाणात जे रेडे आहेत ते जखमी होत असतात आणि जखमी झाल्यानंतर त्यांना औषधं वगैरे हे पुरवण्यासाठी डॉक्टर पण तिथं उपलब्ध नसतात आणि त्यामध्ये इतर माणसांची पण हानी झालेली आहे. काही रेडे मृत्युमुखी पडलेले आहेत, दरीखाली कोसळलेले आहेत आणि हे होत असताना इतर प्रशासक त्याच्यावरती डोळे झाकपणा करत आहे आणि मुक्या प्राण्यांचा त्यात नाहक जीव जात आहे. तर आमच्या सांदोशी ग्रामस्थांनी आम्ही एक निवेदन केलंय की एस पी तिथून प्रांतांना, डी वाय एस पीना आणि संबंधित तालुक्यातील पी आय असो किंवा एम I D C असो, शहर असो, सर्वांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की याच्या पुढं कुठल्याही प्रकारच्या झुंज होता कामा नाहीत. झाल्या तर आम्ही रायगडच्या टकमक टोकावरती जाऊन आत्मदहनाचा इशारा आम्ही प्रशासनाला दिलेला आहे. तरी उद्या होत असलेल्या पोलादपूर हद्दीमध्ये ज्या झुंज झालेल्या आहेत त्या झुंज रोखाव्यात असं आम्ही प्रशासनाला पत्र दिलेलं आहे. त्या अन्यथा रोखल्या नाहीत आणि याच्या पुढे होणाऱ्या ज्या झुंज आहेत त्या जर रोखल्या नाहीत तर आम्ही आंदोलन करणार आणि आत्मदहनाचा इशारा पण ह्या पत्राद्वारे आम्ही केलेला आहे.
पेण तालुक्यातील वरेडी कोळीवाडा येथे राहणाऱ्या किसनीबाई कोळी या वृद्ध महिलेच्या अशिक्षितपणाचा व भोळेपणाचा फायदा घेत पेण येथील सिकंदर थळे व त्यांच्या पत्नीने वृद्ध महिलेचे दागिने परस्पर विविध पतपेढी व त्यानंतर तेथून काढून पेण येथील दोन ज्वेलर्सकडे गहाण ठेवले. या प्रकरणी सिकंदर थळे व त्यांच्या पत्नीला पेण पोलिसांनी पाच महिन्यानंतर अटक केली. मात्र या गुन्ह्यात सामील असलेल्या दोन ज्वेलर्सना अटक न केल्याने ज्वेलर्स व पोलिसांच्या अर्थपूर्ण संबंधाबाबत पेणमध्ये चर्चा होत होत्या. आता यामध्ये अखेर फिर्यादी यांनी नवी मुंबई kokan पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे त्वरित या गुन्ह्याचा तपास लागून न्याय मिळवण्यासाठी तक्रार व निवेदन देण्यात आले. या गुन्ह्यातील एका ज्वेलर्स चालकाला तपासाअंती अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले. त्याला नऊ फेब्रुवारी पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. नवी मुंबईतील वाशी रेल्वे स्थानकातील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. रेल्वे प्रवासी प्लॅटफॉर्मवरूनच रेल्वे रूळ ओलांडत असताना लोकल ट्रेन आल्याने सदर रेल्वे प्रवासी लोकल आणि प्लॅटफॉर्मच्या मध्ये अडकला होता. या रेल्वे प्रवाशाला वाचवण्यासाठी वाशी रेल्वे स्थानकावरती उपस्थित जमावाने रेल्वेच्या डब्याला चक्क धक्का देत प्रवाशाचा जीव वाचवलाय. या जखमी प्रवाशाला रुग्णालयात घेऊन जाण्यात आले. वाशी रेल्वे स्थानकाचे पोलीस निरीक्षक संभाजी कटारे यांनी या घटनेची सविस्तर माहिती दिली आहे.
सोमवारी चार पाच चार दोन दोन हजार चोवीसला सोमवारच्या दिवशी चौदा वाजून चाळीस मिनिटांनी एक प्रवासी दोन नंबर प्लॅटफॉर्महून तीन नंबर प्लॅटफॉर्मवर सबवेचा वापर न करता ट्रॅकमध्ये उतरून क्रॉस करत असताना Panvel C S T to Panvel जाणारी ट्रेन तीन नंबर ट्रॅकवर आली. त्या ट्रॅकवर हा जो इसम उतर प्रवासी उतरलेला होता त्या प्रवाशाला पाहून मोटरमॅननं हॉर्न वाजवला, इशारा केला हॉर्न वाजवून, तरी तो इसम ट्रेनच्या वेगाच्या अगोदर प्लॅटफॉर्मवर आ चढू शकला नाही आणि स्वतःचा बचाव खाली थांबून किंवा बसून हे करू शकला नाही, म्हणून तो ट्रेनच्या आणि प्लॅटफॉर्मच्या मध्ये सापडला आणि एक थोड्या अंतरावर तो पुढं घासत आला. ऑफिस स्टाफमधला जेवढा स्टाफ होता तो देखील स्टाफ घटनास्थळी प गेला आणि त्या मा जखमी झालेल्या इसमाला सुखरूपरित्या पब्लिकच्या आणि आपल्या पोलिसांच्या मदतीने त्याला काढून वाशी मनपा हॉस्पिटल येथे तात्काळ दाखल केले होतो औषध उपचाराकरता आणि त्यानंतर वाशी मनपा येथे प्राथमिक त्यांनी उपचार केले आणि पुढील उपचाराकरता जे जे हॉस्पिटल येथे त्यांना दाखल करण्यात आलेले आहे.
उरण नेरूळ रेल्वे मार्गावरती चालत्या लोकलमध्ये एका महिलेची प्रसूती झाल्याची घटना समोर आली आहे. जाकीर मोहम्मद सय्यद असे या महिलेचे नाव असून सदर महिला उरणवरून नेरूळला महानगरपालिका रुग्णालयात बाळंतपणासाठी जात होती. मात्र बामण डोंगरी रेल्वे स्थानक येताच सदर महिलेची प्रसूती झाली. लोकल ट्रेनच्या पुरुष डब्यातच महिलेने गोंडस मुलीला जन्म दिला. यावेळी शेजारील महिला डब्यातून काही महिलांना मदतीसाठी बोलवण्यात आले. या घटनेची माहिती मोटरमनने रेल्वे पोलिसांना देताच नेरूळ रेल्वे स्थानकात रेल्वे महिला पोलिसांसह अँब्युलन्स तयार ठेवण्यात आली होती. या महिलेला आणि नवजात बाळाला तात्काळ नेरूळच्या मीनाताई ठाकरे रुग्णालयात दाखल करण्यात आले असून दोघांची प्रकृती उत्तम असल्याची माहिती रेल्वे पोलिसांनी दिली आहे.
सोमवारी दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस सोमवारचा दिवस होता. नेरूळ रेल्वे स्टेशनला आपले जे जे आर पी ड्युटीला होते, नाईट ड्युटीचा पोलीस कॉन्स्टेबल जाधव, बक्कल नंबर एकशे नऊशे एकोणीस आणि महिला कर्मचारी होत्या आपल्या कोळेकर, डब्ल्यू पी सी कोळेकर, ह्या तिथं ड्युटीला होत्या. नेरूळ उरणहून गाडी आली, सकाळी उरण नेरूळ गाडी आली, ती साडेआठ वाजता नेरूळ आलेली होती. पाचव्या डब्यामध्ये महिला त्या उरणहून बसलेल्या होत्या. जाकिया महबूब सय्यद, वय पंचवीस वर्ष, त्यांना पोटामध्ये थोडा वेदना होऊ लागल्या. त्या कॉल आला, आपल्या ड्युटी कर्मचाऱ्यांनी ड तात्काळ तो कॉल अटेंड करून ड डबा कोच जो आहे अटेंड केला, त्यांना घेतलं. पण त्यांना डिलिव्हरीसारखं डिलिव्हरी होणार होत्या, त्यांना त्रास होत होता. तात्काळ ॲम्ब्युलन्स वगैरे बोलून त्यांनी आपल्या अंमलदारनं मीनाताई ठाकरे हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्या तिथं नेरूळच्या, आणि त्या बाळाला तिथं त्यांची सुखरूप डिलिव्हरी वगैरे झाली. बाळ बी सुदृढ होत होतं. तसं आपल्या महिला कर्मचाऱ्यांचे फोटो देखील आहेत त्या बाळांचे घेतलेले. या पद्धतीनं तो त्या दिवसाचा घटनाक्रम होता. आणि वेळेच आपण नागरिकांना, रेल्वे प्रवाशांना मदत केलेली आहे आपल्या स्टाफना हे दिलेली त्यांना असं आहे. त्याच्याबरोबर आर पी एफचे बी कर्मचारी होते, आपले एक महिला कर्मचारी त्यांच्या तिथं, त्यांनी देखील मदत केलेली आहे.
महिला कुठे जात होती आणि?
सदरची महिला ही उरणहून नेरूळला येत होत्या. त्यांनी काय बाकीचं सांगितलं नव्हतं, पण दवाखान्यात वगैरे येत असणार आहेत, कारण एवढं हे असेल तर. परंतु मध्येच त्यांना तसा वेदना होऊ लागल्या, त्या जाणवल्यामुळं आपण आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार आपले कर्मचारी तात्काळ तिथे गेले आणि त्यांनी त्यांना मदत केली पटकन.
नागपूर पोलिसांनी अशा एका दुचाकी वाहन चोरट्याला अटक केली आहे, ज्याची कामगिरी बघून पोलीस कर्मचारीच नाही तर अधिकारी सुद्धा चक्रावले आहेत. या चोरट्याचे वय अवघे चोवीस वर्ष मात्र. त्याने दुचाकी चोरीच्या या क्षेत्रात भलतीच दूरपर्यंत मजल मारली आहे. परंतु म्हणतात ना, आरोपी कितीही शातीर असू द्या, एक ना एक दिवस तो पकडला जातोच. तसंच काहीसं या चोरट्याचं झालं आहे. ललित गजेंद्र भोगे असं या महाचोरट्याचे नाव आहे. त्याने अवघ्या दोन वर्षात सत्याहत्तर लाख सत्तर हजार रुपयांच्या किमतीच्या एकूण एकशे अकरा दुचाकी चोरण्याचा विश्वविक्रमच केलाय. आरोपीनं नागपूर शहर ग्रामीणसह विदर्भातील अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अकोला, भंडारा आणि गडचिरोली पोलिसांच्या नाकावर लिंबू टोचून तब्बल एकशे अकरा दुचाकी चोरल्या आणि त्याची परस्पर विक्री सुद्धा केली. मात्र एका दुचाकी चोरीच्या प्रकरणाचा तपास पोलिसांनी सुरू केला असता तो नागपूर पोलिसांच्या हाती लागला आणि त्याचं बिंग फुटलंय. नागपूर पोलिसांनी आतापर्यंत एकशे अकरा दुचाकी जप्त केल्या असून हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील वडखळ येथे सावली लॉजचे मॅनेजर धर्मेंद्र कुशाह यांची सहा ते सात फेब्रुवारी दरम्यान त्याच लॉजमधील एका रूममध्ये निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी संपूर्ण जिल्हा हादरून गेला होता. या संदर्भात रायगड पोलीस स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे तसेच पोलीस निरी-, उपनिरीक्षक विशाल शिर्के व त्यांच्या पथकाने याचा तपास सुरू केला होता. अवघ्या पाचच तासांमध्ये धर्मेंद्र कुशाह यांचं निर्घृण हत्या करणाऱ्या तिघा जणांना एल सी बी म्हणजेच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने अत्यंत शितापीने गुन्हेगारांना पकडले आहे. आज त्यांना न्यायालयात हजर केले असता त्यांना सात दिवसांची पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे. बोईसर तारापूर एम I D सीतील केमिकल माफियांचा पुन्हा हैदोस पाहायला मिळतोय. कारखान्यामधून निघणारे घातक ज्वलनशील रासायनिक केमिकल कोलवडे गावाशेजारी टाकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय.
हे ड्रम खराब येत आहे.
केमिकलमुळे जमिनी आणि झाडे देखील जळली असून परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. रात्रीच्या सुमारास केमिकल माफियांनी बोईसर तारापूर एम I D सीतील कारखान्यांमधून निघणारे केमिकल या परिसरात आणून टाकल्याचा स्थानिकांनी आरोप केलाय. ज्वलनशील केमिकलमुळे घटनास्थळी दाखल झालेल्या गावातील काही तरुणांना डोळ्याची आणि घशाची जळजळ सुरू झाल्याचे ग्रामस्थांकडून सांगण्यात आले आहे.
हे ड्रम खराब येत आहे.
या प्रकरणामुळे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा मनमानी कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचे बोलले जात आहे. एका महिलेने आपल्या पतीसह सासरच्या मंडळींविरुद्ध केलेल्या तक्रारीनंतर त्याच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी पाच लाख रुपयांची लाचेची मागणी करणाऱ्या बोरिवलीतील पोलीस अधिकाऱ्यांवरती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुन्हा दाखल केला आहे. तत्कालीन वरिष्ठ निरीक्षक सुधीर कालेकर, निरीक्षक अरविंद घाग, उपनिरीक्षक स्वप्नाली मांडे अशी या तीन अधिकाऱ्यांची नावे आहेत. बोरिवलीतील एका महिलेने बोरिवली पोलीस ठाण्यामध्ये पती आणि सासरच्या मंडळींविरुद्ध तक्रार केली होती. या प्रकरणात गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे प्रलोभन पोलिसांनी दाखवले. त्याचप्रमाणे त्यांच्याकडील स्त्रीधन परत मिळवून देण्याचे आश्वासन देखील त्यांनी दिले होते. हे सर्व करण्यासाठी या तिघांनी पाच लाख रुपयांची मागणी केली. त्यापैकी सव्वा दोन लाख रुपये घेतल्यानंतरही पोलिसांकडून समाधानकारक प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळे या महिलेने न्यायालयात धाव घेतली.
राज्य शासनाकडून श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त अंत्योदय व प्राधान्य कार्ड धारक लाभार्थी यांना प्रतिकुटुंब एक शिधा संच शंभर रुपयांमध्ये वाटप करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. तसेच दरवर्षी सव्वीस जानेवारी ते चोवीस मार्च होळी या कालावधी दरम्यान केवळ अंत्योदय कार्ड धारकांना मोफत साडी वाटप करण्याचा शासन निर्णय देखील झाला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड तालुक्यामध्ये धान्य गोदामात एकूण दहा हजार आनंदाचा शिधा संच व एक हजार पाचशे शहात्तर अंत्योदय कार्ड धारकांसाठी साड्या प्राप्त झाल्या असून मंडणगड तालुक्यात रास्त दुकानदार मंडणगड व पाट या ठिकाणी प्रत्यक्ष जिल्हा पुरवठा अधिकारी रोहिणी राजपूत, जिल्हा कार्यालयातील पुरवठा निरीक्षक मनोज पवार व मंडणगड तालुक्याचे पुरवठा निरीक्षक मयूर पौळ यांच्या हस्ते शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा संच व साड्या देऊन वाटपाची सुरुवात करण्यात आली. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह हे अजितदादा पवार गटाकडे दिल्यानंतर सिंधुदुर्गातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आनंदित झाले आहेत. राष्ट्रवादी पक्ष हा अजितदादांनी खरा तयार केला आहे. आता सिंधुदुर्ग जिल्ह्यासह राज्यात राष्ट्रवादी पक्ष मजबूत करण्यासाठी बळ मिळेल अशी प्रतिक्रिया सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष काका कुडाळकर यांनी दिली आहे.
मध्ये दोन गट पडलेले नाहीत. माननीय आमचं नेतृत्व अजितदादा पवार साहेब यांनी विरोधी न पक्षनेतेपद सोडून मला पक्षाची जबाबदारी द्या हे यापूर्वीच ठरवले सांगितलेलं होतं. पक्षामध्ये त्यांना काम करायचं होतं. पक्षातल्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांबरोबर आमदारांची सुद्धा एकच इच्छा होती की यापुढे पक्ष वाढवायचा असेल तर अजितदादांचं नेतृत्व महत्त्वाचं होतं आणि त्याच दृष्टीनं अजितदादांना पावलं उचलली आणि त्याला आज यश आलेलं आहे. आणि त्यामुळे ही राष्ट्रवादीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा होती की अजितदादा हे आम्हाला नेतृत्व पाहिजे, अजितदादांसारखं नेतृत्व आम्हाला राष्ट्रीय नेतृत्व पाहिजे आणि त्यामुळे अजितदादांसारखं नेतृत्व हे भाजपच्या खेळीला बळी पडणारं नाही आणि त्यामुळे विरोधकांनी अशा प्रकारचा प्रचार करून आपलं हसं करून घेऊ नये.
निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाकडे दिल्यानंतर अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुती म्हणून येणाऱ्या निवडणुका लढवल्या जातील आणि सहा खासदार हे राष्ट्रवादीतून अजित पवार गटाचे असतील असा विश्वास सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष काका कुडाळकर यांनी व्यक्त केला आहे.
या ठिकाणी आम्ही आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत. अजितदादा पवार साहेबांचं स्वप्न आहे की यावेळी सहापेक्षा जास्त खासदार हे राष्ट्रवादीचे असले पाहिजेत आणि महायुतीच्या काळात शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, यांना चांदा ते बांदा या ठिकाणी एकत्रित युतीचा जो प्रकार आहे तो या ठिकाणाहून दिसल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे आमची जबाबदारी आहे की महाराष्ट्रात युतीचा एक चांगला मेसेज, जे अजितदादांचं नेतृत्व आहे ते नेतृत्व फुलवण्यासाठी, नेतृत्वाला एक भक्कम पाठिंबा देण्यासाठी महायुतीमध्ये आम्ही झोकून देऊन काम करणार आहोत.
भाजप आमदार nitesh rane यांच्या सातत्यपूर्ण मागणी आणि प्रयत्नातून sindhudurg जिल्हा नियोजन समिती मधून पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी कणकवली उपजिल्हा रुग्णालयाला सी आर्म मशीन मंजूर केली आहे. गुरुवारी या सी आर्म मशीनचे आमदार nitesh rane यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभित नाईक यांच्या हस्ते फीत कापून तर भाजप जिल्हा उपाध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत यांच्या हस्ते श्रीफळ फोडून लोकार्पण करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, शहराध्यक्ष अण्णा कोदे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, कणकवली उपजिल्हा रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिकेत किर्लोस्कर, वरिष्ठ जिल्हा औषध निर्माण अधिकारी अनिल कुमार देसाई, तालुका वैद्यकीय अधिकारी इंगवले कागळे यांच्यासह वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
उपजिल्हा रुग्ण रुग्णालयात सी आर्म मशीनचं आता आपण लोकार्पण केलं, काय सांगा?
सातत्याने आमच्या आरोग्य व्यवस्थेवर टीका केली जाते. आमचं महायुतीचं सरकार आल्यानंतर आरोग्य व्यवस्था कशी सुधारते याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचं सी एम मशीनचं जे काही उद्घाटन आम्ही आमच्या माध्यमातून केलेलं आहे. ही मशीन नव्वद लाखाची आहे आणि आमच्या शिफारशीच्या अनुसारच, माझ्या पत्राच्या शिफारशी अनुसारच आज ते मशीन कणकवलीकरांच्या सेवेसाठी उपलब्ध झालेली आहे. आमचं महायुतीचं सरकार आल्यानंतर आरोग्याची व्यवस्था अजून सक्षम करण्यासाठी, अजून दर्जेदार करण्यासाठी आम्ही महत्त्वाची पावलं आमचे सिव्हिल सर्जन पाटीलजींच्या नेतृत्वाखाली सातत्याने आम्ही उचलत चाललेलो आहे.
आमदार nitesh राणेंनी बसचे फोटो शेअर करत या संदर्भात माहिती दिली आहे. भाजपने मुंबईकरांना रामलल्लांचे मोफत दर्शन घडवण्यास यापूर्वी सुरुवात केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून पाच फेब्रुवारी रोजी पहिली विशेष रेल्वे अयोध्येकडे रवाना झाली आहे. त्यानंतर आता कोकणातील रामभक्तांसाठी ही चलो अयोध्या ट्रिपचं आयोजन करण्यात आलं आहे. कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघातून आज पहिल्या टप्प्यात रामभक्त अयोध्येला रवाना झाले आहेत.
भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रत्येक लोकसभेमधून मोठ्या प्रमाणामध्ये राम भक्तांना अयोध्येला घेऊन जाण्याचा कार्यक्रम हा केंद्रीय भारतीय जनता पक्षाच्या वतीने जाहीर केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज कणकवली मतदारसंघातून आम्ही या सगळ्या राम भक्तांना पनवेलपर्यंत पोहोचवण्याची आमच्या सगळ्यांची ह्या पद्धतीचं नियोजन आहे. पनवेलवरून अयोध्येला निघणारी जी ट्रेन आहे तिथे ह्या सगळ्या रामभक्तांना सुखरूप पोहोचवण्यासाठी आम्ही ह्या बसेसचं नियोजन केलेलं आहे. आणि पनवेलवरून आमचे माजी आमदार आणि ह्या लोकसभेचे प्रमुख आदरणीय प्रमोद जठारजी हे स्वतः त्या सगळ्या रामभक्तांना अयोध्यापर्यंत पोहोचवण्याचं काम किंवा घेऊन जाण्याचं काम ते त्या निमित्ताने करणार आहेत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष raj thackeray यांच्या आदेशाने परशुराम उपरकर यांचा यापुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षासोबत कोणताही संबंध असणार नाहीये, असे पत्र मनसे नेते आणि kokan प्रभारी गिरीश सावंत यांनी प्रसिद्धीस दिले आहे. गिरीश सावंत यांच्या या पत्राचा अर्थच परशुराम उर्फ जीजी उपरकर यांची हकालपट्टी असा घेतला जात आहे. तर पदाचा व सदस्यत्वाचा राजीनामा मी मनसे नेते raj thackeray यांच्याकडे दिल्याची परशुराम उपरकर यांनी माहिती दिली आहे. sindhudurg जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाने नवीन मंडळ स्थापन करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. सध्या रत्नागिरी व sindhudurg जिल्ह्यासाठी रत्नागिरी येथे सार्वजनिक बांधकाम मंडळ असून हे स्वतंत्र मंडळ स्थापन झाल्यामुळे प्रशासकीय दृष्ट्या गतिमान काम होणार आहे. या नवीन मंडळ कार्यालयासाठी सतरा पदे उपलब्ध करून देण्यात आली आहेत. यातील दहा नियमित पदे व सात बाह्य केंद्राद्वारे घेण्यात येणार आहे. त्यामुळे sindhudurg जिल्ह्याच्या बांधकाम विभागाच्या कामाला चालना मिळणार आहे.
महाराष्ट्र शासनाने आता मागच्या आठवड्यातल्या कॅबिनेट बैठकीदरम्यान sindhudurg जिल्ह्यासाठी स्वतंत्र सार्वजनिक बांधकाम मंडळाची स्थापना केलेली आहे. त्यासाठी आपले sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच आमचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री महोदय माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी पुढाकार घेऊन एक चांगलं काम, स्तुत्य काम केलेलं आहे, जेणेकरून sindhudurg जिल्ह्याकडे एकूण आता आमच्याकडे दोन डिव्हिजन आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाची दोन डिव्हिजन्स आहेत, कणकवली आणि सावंतवाडी. दोघांची एकूण रस्त्यांची लांबी दोन्ही विभागांतर्गत जवळजवळ दोन हजार किलोमीटर इतकी आहे. आणि ही सर्व लांबी तसेच परिसरातील शासकीय इमारती, सिंधुदुर्गाचं मुख्यालय असलेलं आपलं ओरस येथील जिल्हा कार्यालय किंवा इतर प्रशासकीय विभागांची कार्यालय यांची नियमित देखभाल दुरुस्ती तसेच रस्त्याची देखभाल दुरुस्ती ही सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करण्यात येते. यापूर्वी म्हणजे सद्यस्थितीत जे आमचं अस्तित्वातील मंडळ कार्यालय रत्नागिरी येथे आहे, म्हणजे आज आमच्या सावंतवाडी किंवा दोडामार्ग येथील माणसाला तिथे पोहोचण्यासाठी साडेतीन ते चार तासाचा अवधी लागतो. या कालावधीमध्ये बरेच लोकांना त्यासाठी वाहनांची सुविधा, रेल्वेची सुविधा ह्यांच्यावर अवलंबून राहत असल्यामुळे बराचसा येण्याजाण्यामध्ये त्रास होत होता.
आणि आता जे सिंधुदुर्ग येथे आमचं कार्यालय, मंडळ कार्यालय स्थापन होणार आहे, त्याच्यामुळे सिंधुदुर्गात नागरिकांना, विशेषतः सामान्य जनतेला तसेच प्रचंड फायदा होणार आहे. आपल्या रस्तेविषयक समस्या लवकर सोडवल्या जातील.
सालाबादप्रमाणे यावर्षीही श्री शिवसमर्थ रिक्षा चालक मालक संघ शिवतर रोड खेड यांच्या वतीने गुरुवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी श्री सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आकर्षक आरास तयार करण्यात आली, तसेच यावेळी केलेली सजावट ही लक्ष वेधून घेत होती. महापूजेनिमित्त अनेक भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शनाचा आणि तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. अतिशय भक्तिमय वातावरणात ही महापूजा संपन्न झाली. मुंबई गोवा महामार्गावरती कुडाळ हुमरमाळा येथे आज सकाळी भीषण अपघात घडला आहे. महामार्गाच्या बाजूने सकाळी जॉगिंगसाठी जाणाऱ्या पादचाऱ्याला मुंबईहून गोव्याकडे जाणाऱ्या चारचाकी भरधाव कारने धडक दिली आहे. या भीषण अपघातात पादचाऱ्याचा जागीच मृत्यू झाला आहे. मुंबईहून गोव्याकडे जाणाऱ्या भरधाव चारचाकी चालकाचे नियंत्रण न राहिल्याने हा भीषण अपघात घडला आहे, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. कालिदास झणझणे असे मृत पडलेल्या व्यक्तीचे नाव आहे. कालिदास हे मूळ सातारा जिल्ह्यातील असून ओरोस आर टी ओ ऑफिसमध्ये ते क्लार्क पदावरती कार्यरत होते. प्राप्त माहितीनुसार गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या चारचाकीने पादचारी कालिदास झणझणे यांना जोरदार धडक दिली. यात पादचारी कालिदास हे जवळपास पन्नास फूट अंतरावरती जाऊन आदळले. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. नवी मुंबई येथील जुई कामोठे गावानजीक स्कूल बसच्या धडकेत बसखाली चिरडून दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून एक वर्षाचा चिमुरडा जखमी झाला आहे. मृत्यू झालेल्या दोघांपैकी एक नऊ वर्षीय बालक असून एक पन्नास वर्षीय महिलेचा समावेश आहे. आर्यन दत्ता साळवे वय वर्ष नऊ आणि मंगल बाळू रोकडे वय वर्ष पन्नास असे मृत झालेल्या व्यक्तींची नावे आहेत. ही घटना रविवारी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास घडल्याचे सांगण्यात आले आहे. या संदर्भात स्कूल बस चालकावरती त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सर्व जखमी आणि मृत हे जुई कामोठे गावच्या प्रवेशद्वारा शेजारी असणाऱ्या फुटपाथवर राहत होते. मध्यरात्री या बसच्या धडकेमध्ये ही दुर्घटना घडली. दरम्यान संबंधित स्कूल बस चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याचे स्थानिकांकडून सांगण्यात आले. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.